जय हिंद मित्रांनो. मित्रांनो आज आपल्याला स्पर्धा परीक्षेमधली भीमा नदी पाहायची आहे मित्रांनो, अत्यंत महत्वाची. तुम्हाला मित्रांनो स्पर्धा परीक्षेमध्ये एक एक मार्क किंवा दोन मार्काला अत्यंत महत्वाचा आहे मित्रांनो. फक्त व्हिडिओ शॉर्ट पर्यंत बघा मित्रांनो, तुम्हाला एक किंवा दोन मार्क फिक्स होणार. मित्रांनो तुम्ही गोदावरी नदी, महाराष्ट्रामधली गोदावरी नदी, तापी नदी, मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलवर दोन व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि मेन म्हणजे तुम्ही दिनविशेष बारा महिन्याचे दिनविशेष सुद्धा टाकलेले आहेत, ते सुद्धा पाहू शकता. तर अत्यंत महत्वाचं म्हणजे तुम्हाला नदीविषयी काय काय माहिती पाहिजे. तर भाऊ तुला पहिल्यांदा माहिती पाहिजे भीमा नदी महाराष्ट्रामध्ये चौथ्या नंबरची नदी आहे, हे माहित पाहिजे. चार नंबरची. एक एक प्रश्न इथे पहिला प्रश्न, भीमा नदी ही महाराष्ट्रामध्ये कितव्या नंबरची नदी आहे? भीमा नदी भीमा नदी ही महाराष्ट्रातली महाराष्ट्रातील कितव्या नंबरची? तर भाऊ चौथ्या नंबरची, हे तुला माहित पाहिजे. दुसरी गोष्ट मित्रांनो, फक्त व्हिडिओ शॉर्ट पर्यंत बघा, तुमचा एक मार्क फिक्स होणार म्हणजे होणार. दुसरी गोष्ट म्हणजे भीमा नदी कोणत्या दिशेला वाहते? भाऊ तुला पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण तुला दिशा माहित पाहिजेत. तुला जर दिशा किती आहेत हे तू जर आठ आणि दहा म्हणत असलास, आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की दिशा किती आहेत. भाऊ तुझी दिशा नाही, तुझी दिशा घराजवळची दुसरी दिशा असेल, तिच्या नादाला लागणं, जिंदगी बर्बाद करणं, इकडे अभ्यास करायचं बघ, कुठं लागायचं बघ, नाही तर काय खरं नाही, कोणी कुणाचं नसतंय. तर बघा मित्रांनो, आता भीमा नदी कोणत्या दिशेला वाहते? दुसरा प्रश्न, भीमा नदी ही कोणत्या दिशेला दिशेला वाहते? तर भाऊ पूर्व दिशेला. भीमा नदी ही महाराष्ट्रातली चौथ्या नंबरची नदी आहे आणि पूर्व दिशा, पूर्व दिशा भाऊ पूर्व सुद्धा लक्षात ठेव, पूर्व दिशा, राईट, पूर्व दिशेला. आणि तिसरा प्रश्न, तिसरा प्रश्न असा आहे तो की भीमा नदीचा उगम, भीमा नदीचा उगम उगम भाऊ भीमा नदीचा उगम, भीमा नदीचा उगम भीमाशंकर पुणे, भीमाशंकर भीमाशंकर पुणे, पुणे पुणे जिल्ह्यामधील भीमाशंकर. मित्रांनो महाराष्ट्र भारतामधील एकूण बारा ज्योतिर्लिंग आहेत, बारा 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 ज्योतिर्लिंग तुम्हाला पाठ पाहिजेत. युट्यूब चॅनलवर आपल्या व्हिडिओ टाकलाय भाऊ, चॅनलला सबस्क्राईब कर. युट्यूबवर आपल्या एकदम महत्वाचा प्रत्येक व्हिडिओ जाऊन बघ, तुला एक दोन किंवा तीन मार्काचा भाऊ बारा महिन्याचे दिनविशेष सुद्धा टाकले. जर तू दिनविशेष केलास बारा महिन्याचे तर तुला सांगतो मी, तुला दहा मार्क तुझे फिक्स होणार म्हणजे होणारच, अत्यंत महत्वाचं. आणि मित्रांनो आता तुम्हाला भारतामध्ये जर बारा, आता असा प्रश्न येतो ज्योतिर्लिंग किती भारतामध्ये, मध्ये ज्योतिर्लिंग किती? ज्योतिर्लिंग ज्योतिर्लिंग किती? तर मित्रांनो इथं बारा हे तर तुम्हाला माहित असेलच भाऊ, तुला बाराच्या बारा ज्योतिर्लिंग पाठ पाहिजे. तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये एम एच एम एच महाराष्ट्रामध्ये किती ज्योतिर्लिंग ज्योतिर्लिंग किती ज्योतिर्लिंग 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 किती? तर भाऊ महाराष्ट्रामध्ये एकूण पाच ज्योतिर्लिंग आहेत. तर पाच मधला भीमाशंकर पुणे एक सांगतो भाऊ, पाचला पाचही सांगतो महाराष्ट्रामधले भाऊ पाठ पाहिजेत. पोलीस भरतीला आता सध्याच्याला तुला प्रश्न सरळ सरळ येतो, महाराष्ट्रामध्ये ज्योतिर्लिंग किती? भीमाशंकर पुणे पहिला, भीमाशंकर भीमाशंकर पुणे, राईट. पुणे जिल्ह्यामधील भीमाशंकर पुणे जिल्हा पहिला भीमाशंकर पुणे, घृष्णेश्वर औरंगाबाद, घृष्णेश्वर नेश्वर घृष्णेश्वर औरंगाबाद औरंगाबाद घृष्णेश्वर औरंगाबाद. तिसरं परळी वैजनाथ वैजनाथ बीड बीड जिल्हा भाऊ, इथं जिल्हा पुणे औरंगाबाद. आणि मित्रांनो महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय विभाग किती? एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत भाऊ. सर्वात मोठा औरंगाबाद प्रशासकीय विभाग आहे भाऊ, तुला माहित पाहिजे. आता चार नंबरचा, एक दोन तीन चार झाले. चार नंबरचा औंढा नागनाथ हिंगोली, औंढा नागनाथ नागनाथ हिंगोली, हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली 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 जिल्ह्यामध्ये तालुके किती आहे असा सुद्धा प्रश्न येतो. औंढा नागनाथ हिंगोली. आणि पाच नंबरचा म्हणजे एक दोन तीन चार, भीमाशंकर पुणे, घृष्णेश्वर औरंगाबाद, परळी वैजनाथ, औंढा नागनाथ हिंगोली, त्र्यंबकेश्वर नाशिक, त्र्यंबकेश्वर नाशिक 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 जिल्ह्यात. मित्रांनो त्र्यंबकेश्वर नाशिक म्हणलं की तुम्हाला इथं गोदावरी नदीचा उगम सुद्धा आठवला पाहिजे. गोदावरी गोदावरीची तुम्हाला जर माहित असली तर भारतामधील लांबी आणि महाराष्ट्रातील लांबी कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तर मित्रांनो इथं भीमा नदी आपण पाहत आहोत. भीमा नदीची भारतामध्ये लांबी भाऊ, भीमा नदी भीमा नदी भारतामध्ये लांबी भाऊ कन्फ्युज होत नाही. तुला जर पर्यायामध्ये आठशे साठ दिलं तर आठशे साठ कर, किंवा बऱ्याच पुस्तकामध्ये दिलंय, मी दोन चार पुस्तकामध्ये वाचला आठशे सदुसष्ट सुद्धा दिलंय, आठशे सदुसष्ट, आठशे साठ किंवा आठशे सदुसष्ट, हे इथं सुद्धा कन्फ्युज व्हायचं नाही. आणि मेन म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये भीमा नदीची लांबी चारशे एक्कावन्न किलोमीटर, चारशे एक्कावन्न किमी, इथं किमी चारशे एकावन्न. भाऊ आपण दक्षिणा गावाकडे एकावन्न रुपये महाराजाला देतो, त्याच्यावर लक्षात ठेवायचं, भीमाहून चारशे एकावन्न दक्षिणा, चारशे एकावन्न दक्षिणा. तर भाऊ अत्यंत महत्वाचं म्हणजे भीमा नदी ही महाराष्ट्रातून, महाराष्ट्र एम एच महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यातून वाहते. कर्नाटक नाटक कर्नाटक हे दोन दोन राज्यामधून वाहते. आणि मेन म्हणजे शंभर टक्के खोरे हे शंभर टक्के खोरे शंभर टक्के खोरे भीमा नदीचे शंभर टक्के खोरे पुणे जिल्हा, पुणे आणि सोलापूर सोलापूर हे भाऊ दोन महत्वाचे आहेत. शंभर टक्के खोरे इथं सरळ सरळ प्रश्न येतो. शंभर टक्के खोरे भीमा नदीचे शंभर टक्के खोरे पुणे आणि सोलापूर जिल्हा. मित्रांनो बऱ्याच जागी पुणे दिलंय पण तुम्ही दोन्ही जिल्हे करा, पुणे आणि सोलापूर दोन राज्यातून वाहते, कर्नाटक आणि महाराष्ट्र. इथं सुद्धा प्रश्न येतो. आणि मेन म्हणजे उजनी धरण सोलापूर जिल्ह्यामध्ये उजनी धरण सुद्धा आहे. उजनी धरण हे सुद्धा असू द्या लक्षात. कधी कोणता प्रश्न येईल काय सांगता येणार भाऊ. ते काय माझा सासरा नाही मला विचारून पेपर काढणार, आणि तुमचा बी सासरा नाही की तुम्हाला विचारून पेपर काढतो म्हणायला. तर मित्रांनो अत्यंत महत्वाची नदी भीमाशंकर भीमा नदी उगम, भीमा नदीचा उगम भीमाशंकर पुणे, राईट. उजनी धरण महाराष्ट्रातील चार नंबरची नदी आहे आणि पूर्व दिशेला वाहते, पूर्व वाहिनी नदी आहे भाऊ, हे सुद्धा लक्षात ठेव, पूर्व वाहिनी. आणि बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे भीमाशंकर पुणे, भीमाशंकर पुणे. पाचला पाच ज्योतिर्लिंग सांगितलं भाऊ, भीमाशंकर पुणे, घृष्णेश्वर औरंगाबाद, परळी वैजनाथ बीड, औरणा औंढा नागनाथ हिंगोली. आणि पाच नंबरचा पाच नंबरचा त्र्यंबकेश्वर नाशिक, नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर गोदावरी नदीचा उगम आहे भाऊ तिथं. भीमा नदीचा उ मित्रांनो लांबी महत्वाची आहे, महाराष्ट्रामध्ये चारशे एकावन्न आणि भारतामध्ये चारशे साठ करा चारशे सदुसष्ट. इथं कन्फ्युज होत नाही भाऊ, हा इथं पर्यायमधून कन्फ्युज होत नाही, ॲक्युरेट करा. तिथं दोन जागे बऱ्याच पुस्तकामध्ये दोन्ही दिले, पर्यायामध्ये जे असतील ते करा तुम्ही. आणि शंभर टक्के खोरे पुणे सोलापूर आणि महाराष्ट्रामध्ये. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर आणि एक चांगली कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.